नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. प्रचारासाठी अजित पवार देणार प्रत्येक जिल्हाध्यक्षाला नवीन कोरी अलिशान एस यू व्ही कार. चाळीस गाड्यांचं बुकिंगही झालं. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशातील प्रत्येक पक्षाने कंबर कसली आहे. सगळे पक्ष जोरदार कामाला लागल्याचं पाहावयास मिळत आहे. राज्यात तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संग्राम रंगणार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष आपल्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांच्या मनात पक्षाबद्दल निष्ठा असणं अपेक्षित आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाकडून कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने खुश करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी Congress पक्षातून एक मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाच्या सर्व जिल्हाध्यक्षांना नव्या कोऱ्या चारचाकी गाड्या मिळणार आहेत. अजित पवार यांनी काही दिवसापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक जिल्हाध्यक्षाला कार देण्याची घोषणा केली होती, जेणेकरून आपापल्या भागात फिरण्यासाठी आणि पक्षाच्या प्रचारासाठी त्यांना गाडीचा वापर करता येईल. ही घोषणा आता प्रत्यक्षात अंमलात येणार असून अजित पवार यांच्या गटाकडून महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीच्या स्कॉर्पिओ आणि बोलेरो गाडीची टेस्टिंग सुरू आहे. अजित पवार गटाच्या मंत्रालयासमोर असलेल्या पक्ष कार्यालयात काही गाड्या टेस्ट ड्राईव्हसाठी आणण्यात आल्या होत्या. अजित पवार गटाकडून आतापर्यंत चाळीस गाड्याचं बुकिंग करण्यात आलं आहे. याशिवाय आणखी साठ गाड्या लवकरच खरेदी केल्या जाणार आहेत. या स्कॉर्पिओ बोलेरो गाड्याची किंमत साधारण दहा ते बावीस लाख इतकी असल्याचं समजतं. आपल्या गटातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवून पक्ष बळकट करणे आणि आपलाच पक्ष हीच खरी राष्ट्रवादी Congress असल्याचा संदेश अजित पवारांनी या माध्यमातून द्यायची असल्याची चर्चा आहे. नव्या गाड्या मिळाल्यानंतर जिल्हाध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त फिरून पक्षाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवणं अजित पवारांना अपेक्षित असल्याचंही समजते. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.